yawal शहरातील बाहेरपुराकडून मदिना मस्जिदकडे येणाऱ्या रोडावरील हडकाई नदीच्या पुलावर एका सत्तावीस वर्षीय तरुणाला आपल्याजवळ चाकू बाळगताना व दहशत निर्माण करताना पोलिसांनी पकडले आहे. तेव्हा सदर तरुणाविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात दिनांक सहा november गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून अडोतीस मिनिटाला आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात बाहेरपुरा आहे. बाहेरपुराकडून मदिना मस्जिदीकडे येणाऱ्या रस्त्यावर हडकाई नदीचे पूल आहे. या पुलावर शमशेर शाह सलीम शाह वय सत्तावीस वर्ष राहणार बाहेरपुरा हा तरुण आपल्याजवळ एक चॉपर अर्थात चाकू बाळगून होता आणि तो मोठमोठ्याने आरडाओरड करत होता आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न करत होता. हा प्रकार निदर्शनास येताच yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. त्याच्याकडून चाकू जप्त करण्यात आला व त्याच्याविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात हवालदार मोहन तायडे यांच्या फिर्यादीवरून आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वसीम तडवी करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.